मोठे वर्गाने काम करणाऱ्या महिला आहेत. आपला जर टायमिंग आठ नसता तर पुरुष वर्गापेक्षा महिला वर्ग इथं आपल्या राष्ट्रवादीकडे, आपल्या पक्षाकडे एक आपुलकीच्या नात्याने आणि एक हक्काच्या नात्याने आपल्याकडे पाहत असतो. त्यावेळेस आम्ही कामं करत होतो. अक्षरशः एका एका घरात जाताना दुराच्या फवाऱ्या बाहेर येत होत्या, इतकी गंभीर परिस्थिती ह्या गावाची. कुठल्याही प्रकारची सुधारणा नाहीच आहे. काय जिथं जिथं कामं झाली तिथं तिथं कॉन्ट्रॅक्टदारांनी कॉन्ट्रॅक्ट केलं, मलिदा खाल्ला, त्याला आता मुंग्या लावल्या आपण, त्याचा काही भाग नाही. पण म्हणण्याचा दृष्टिकोन एवढा आहे, एवढं मोठं तळं खांदलं सोमायाचं, आता त्याचं खोलीकरण केलेलं आहे. जर तुम्ही सहा इंची पाईपलाईन त्यात जर सोडली असती आणि एवढा मोठा प्लॅन झालेला आहे, तुम्ही सहा इंची पाईपलाईन जर त्यात सोडली असती तर कमीत कमी, मी जास्त नाही सांगत आहे, पण कमीत कमी पाचशे एकर क्षेत्र ते लागवडीखाली आलं असतं आणि तोच ऊस आपल्या सोमेश्वर कारखान्याला घालता आला असता. असा कुठल्याही प्रकारचा साहेबांसारखी दूरदृष्टी इथून पाठीमागच्या नेत्यांमध्ये आम्ही पाहिलेली नाहीये. इथून आम्ही इथून पुढे आम्ही फक्त तुमच्याकडे आशेच्या दृष्टिकोनातून बघतोय. काय आज आम्ही काम करत असताना आम्हाला इतक्या अडचणी आल्या, इतक्या अडचणी आल्या की आम्हाला असं वाटत होतं की दुसऱ्या दिवशी बाहेर निघायलाच नको. विधानसभेला असं वाटत होतं की दुसऱ्या दिवशी येत सभेला, लोक लोकसभेला असं वाटत होतं की बाहेर यायलाच नको. तरी सुद्धा बापूंचा फोन आला की एका उमेदीने आम्ही परत निघालो. आमच्या बरोबर जी सात माणसं आहेत दुसऱ्या दिवशी तीनच होती. इतक्या पर गंभीर परिस्थितीतून आम्ही लोकसभा काढली आणि लोकसभा काढून आणल्यानंतर न ताईंना भरघोस मताधिक्याने ह्या गरीब माई माऊलींनी आम्हाला साथ दिली. करंजातले दोन्ही पोल आपण उचलून आणले आणि उचलून आणून आपण भरघोस मतांनी ताईंना इथं निवडून दिले. निवडून आणल्यानंतर ना इतका आनंद झाला, इतका आनंद झाला की त्यावेळेस आम्ही आमच्या सहकारी मित्रांनी ठरवलं की आपल्याला बैलगाडी शर्यत भरवायची. हे प्रदीप आपले सुधीर गायकवाड म्हणून आहेत, यांनी माझ्याकडे बाबा म्हणले असं, म्हणले ताईंच्या नावाने मैदान भरवा, मी स्वतः एक लाख रुपये बक्षीस. इतका प्रचंड आनंद झाला होता, इतका प्रचंड आनंद. साहेबांच्या नावाने दहा बाय वीसचं होर्डिंग लावलं होतं, झुंजार माणसा झुंज दे देवा आमचं आयुष्य यांना दे. काय आम्ही फक्त आणि फक्त इत हा संपूर्ण करंजे गाव राष्ट्रवादीकडे म्हणजे आपल्या राष्ट्रवादीकडे इतक्या आशेने बघतो, इतक्या आशेने बघतो, इतकं प्रेम आहे या लोकांच्या मनामध्ये. प्रचार जास्त करायची गरज पडली नाही. काय अजिबात प्रत्येक माय माऊलीनी, तरुण वर्गाने किंवा बुजुर्ग माणसांनी प्रत्येकाने सहकार्य केलं. अल्पसंख्याक लोक राहतात, एस सी मधले लोक राहतात, भरपूर सर्व मित्रमंडळी असतील काय सर्वांनी सहकार्य केलं आणि हे दोन पोल उचलून आणले. इथून पुढे फक्त तुम्हाला एकच सांगायचं की ह्या गावाकडे पाहताना जरा दृष्टिकोन थोडा गरिबीच्या याच्यातून हे करून घ्या. काय आपण आता तुम्ही जवळपास आठ ते नऊ गावात सकाळपासून गेला, ह्या गावात आहे ना तुम्ही इथं आलं नाही, जरा थोडं राऊंड हाणून आला तर परिस्थिती फार गंभीर आहे. काय फक्त इथून पुढे पाहताना आम्ही तुम्हाला लोक भावी आमदार म्हणतील, पण आम्ही तुम्हाला आजच आमदार समजतोय. आणि त्या भैरवनाथाच्या खंबीरच सांगतो तुम्हाला, ज्या दिवशी तुम्ही आमदार होताल त्या दिवशी दुसऱ्या दिवशी अनाऊन्स करेल आमदार केसरी युगेंद्र दादा म्हणून. काय सुधीर? आणि दोन लाख रुपये बक्षीस ठेवील आणि दोन लाख रुपये बक्षीस ठेवील. या भैरवनाथाला एवढीच प्रार्थना करतो की आमचे युगेंद्र दादा येणाऱ्या विधानसभेत आमदार म्हणून निवडून येऊ द्या, दोन लाख रुपयाच्या बक्षिसाने हे करील. फक्त आमच्या गावाकडं पाहताना इतक्या ह्यानी पहा, आमचे निवेदन बघा. करंज, आता तुम्हाला सांगतो विषय काय आहे माहिती आहे का? करंजे पुलावचा इतिहास जर पाहिला तर आज या पंचक्रोशीच्या सगळ्यात जास्त पतसंस्था करंजे पुलावरती आणि त्याच्यातल्या नव्वद टक्के पतसंस्थेला करंजे गावाचं नाव आहे. अमुक अमुक ग्रामीण बिगर शेती सह पतसंस्था मर्यादित करंजे. पण करंजे त्या पतसंस्थेत एक झाडू मारणारा सुद्धा कामगार तुम्हाला दिसणार नाही, कारखाना लांब राहिला. त्यांना लायसन्स सुद्धा पतसंस्थेला करंजेच्या नावावरती मिळालेले. म्हणजे तुम्ही विचार करा, कारखाना लांब राहिला, पतसंस्थेत आहे ना चहा वाटणारा, झाडू मारणारा किंवा पोछा मारणारी महिला सुद्धा आमची नाहीये, पण नाव पण नाव करंजाचं. हा, काहीच नाही, काहीच नाही. ज्या दिवशी नाही नाही आता त्यावेळेस गाव एकत्र होतं असं म्हणणं आहे, काही लोकांचं असं म्हणणं आहे की त्यावेळेस.
हा, मग सगळे महिला काय काय काम करतायत त्यांना एकत्र कर. आपण एक काय वेगळं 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 जर करत राहिलो ना तर मोठं काम ते होऊ शकत नाही. आपल्याला दोन तीन वेगळे वेगळे प्रोडक्ट बनवावे लागतील आणि तसं सगळ्या महिलांना तेच काम करावं लागेल आणि मोठ्या प्रमाणात आपण हे रिलायन्स, डीमार्ट या सगळ्या लोकांना ते देऊ. आपण बसू, तू सगळ्यांना घेऊन ये एकदा, आपण बसू.